Artificial intelligence म्हणजे ए आयचे शेतीमधील फायदे. ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आधुनिक शेतीत तंत्रज्ञानाचा वापर वेगाने वाढत आहे. यापैकीच एक महत्त्वाचे तंत्रज्ञान म्हणजे artificial intelligence म्हणजे ए आय. शेतीमध्ये ए आयच्या वापरामुळे उत्पादनात वाढ, खर्च कमी आणि शाश्वत शेतीची साधना होऊ शकते. याबद्दलच आपण सविस्तर माहिती पुढील पाहणार आहोत. ए आयचा शेतीमध्ये वापर. पीक व्यवस्थापन, सेन्सर्स तंत्रज्ञान. ए आयच्या आधारित सेन्सर्स पिकांच्या आरोग्याची तपासणी करतात. यामुळे शेतकरी पिकांच्या परिस्थितीबद्दल माहिती मिळवू शकतात आणि योग्य वेळी उपाययोजनाही करू शकतात. ड्रोन तंत्रज्ञान. ड्रोन वापरून शेतांची सर्वेक्षण करणे आणि पाण्याची व खतांची आवश्यकता निश्चित करणे सोपे होते. ड्रोनमधील ए आय प्रणाली शेतातील समस्यांचे वेगाने शोध घेते. बियाणे आणि खते डेटा विश्लेषण. ए आयच्या आधारित डेटा विश्लेषण वापरून योग्य बियाणे आणि खते निवडण्यास मदत होते. यामुळे उत्पादनाची गुणवत्ता वाढते. मॉडेलिंग आणि सिम्युलेशन. ए आय वापरून हवामानाच्या अंदाजानुसार बियाणे आणि खते व्यवस्थापनाचे सिम्युलेशन केले जाऊ शकते. रोग आणि कीटक नियंत्रण. छायाचित्र विश्लेषण. ए आय वापरून पिकावरील रोग आणि कीटकांची ओळख पटवणे सोपे होते. यामुळे वेळेवर उपाययोजना करणेही शक्य होते. Pest prediction. A I models कीटकांच्या हल्ल्यांचा अंदाज लावू शकतात आणि शेतकऱ्यांनाही पूर्वसूचना देऊ शकतात.
पाणी व्यवस्थापन, स्मार्ट इरिगेशन. ए आयच्या आधारित स्मार्ट इरिगेशन प्रणाली शेतातील पाण्याचा योग्य वापर सुनिश्चित करतात. यामुळे पाण्याची बचत होते आणि पिकांची उत्पादकता वाढते. मृदा आर्द्रता आणि सेन्सर्स. मृदा आर्द्रता सेन्सर्स वापरून ए आय प्रणाली पाण्याची आवश्यकता ओळखू शकतात आणि पाणी देण्याची वेळही निश्चित करतात. ए आयच्या शेतीत वापराचे फायदे. उत्पादन वाढ, वाढीव उत्पादकता. ए आय वापरल्याने पिकांची उत्पादकता वाढते, कारण त्यांच्या मदतीने पिकांची स्थिती योग्य वेळी तपासली जाते. उत्पादनाची गुणवत्ता. ए आय आधारित विश्लेषणामुळे उत्पादनाची गुणवत्ता सुधारते आणि अधिक लाभ मिळतो. खर्च कमी. समयावर उपाययोजना. ए आयच्या मदतीने वेळेवर उपाययोजना करता येते. यामुळे रोग, कीटक आणि इतर समस्यांवर खर्च कमी व नियंत्रणात ठेवता येते. कमी मनुष्यबळ. ए आय वापरल्यामुळे शेतात मनुष्यबळाची आवश्यकता कमी होते, ज्यामुळे कामाचा खर्चही कमी होतो. पर्यावरण स्नेही शेती. कमी रसायनांचा वापर. ए आय आधारित व्यवस्थापनामुळे रसायनांचा वापर कमी होतो, ज्यामुळे पर्यावरण कमी दुष्परिणाम होतो. शाश्वत शेती. ए आयच्या मदतीने शाश्वत शेती साधता येते, कारण त्याच्या मदतीने नैसर्गिक साधनांचा योग्य वापर देखील करता येतो. ए आयचे शेतीमध्ये विविध फायदे आहेत आणि त्यांच्या वापरामुळे शेती अधिक शाश्वत आणि फायदेशीर होऊ शकते. पिकांचे व्यवस्थापन, रोग व कीटक नियंत्रण, पाणी व्यवस्थापन आणि उत्पादन वाढ यासारख्या क्षेत्रामध्ये ए आयचा प्रभावी वापर केल्याने शेतकऱ्याचे जीवन अधिक सुखकर होईल. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीच्या क्षेत्रात प्रगती करणे आवश्यक आहे. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते.
हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.